नमस्कार, माझं नाव जयदीप चौबळ, मी सुवर्णदीप या कंपनीमधनं बोलतोय आणि इथे आज साताऱ्याला आज साताऱ्याला मास एक्झिबिशन जे साताऱ्याला लागलंय तिथे आपण सुवर्णदीपचं आपण स्टॉल ठेवलेला आहे. आणि चार वर्षापूर्वी सुवर्णदीपची आपण लॉन्चिंग केली होती. आत्तापर्यंत सुवर्णदीप घरोघरी पोचलेली आहे. पण साताऱ्यामध्ये एक्झिबिशनमध्ये स्टॉल ठेवण्याच्या मागे हेतू हा होता की बऱ्याचशा सातारकरांना माहिती नाही आहे की सुवर्णदीप ही साताऱ्याला बनते ओल्ड एम I D सीला. आणि आत्तापर्यंत एक साडेपाच ते सहा लाख पीस सुवर्णदीपचे आपण विकले गेलेले आहेत. युज्वली सुवर्णदीप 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 युज्वली प्रत्येक घरामध्ये अ, असलीच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे, कारण रोज संध्याकाळी आपण एक दिवा लावतो, निरांजन लावतो आणि निरांजन जर लावत असाल तर तेल दिवा किंवा निरंजन ठेवल्यानंतर तर ती जर समजा एक तीन ते साडेतीन तास लागल्यानंतर घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, त्याच्यासाठी आपण सुवर्णदीप केलेली आहे. आणि सुवर्णदीप आपण अख्ख्या सेटमध्ये सुवर्णदीपमध्ये पंचधातूची बनवलेली सुवर्णदीप आहे आणि क- त्याचा जो इमेज आहे हा आपण कापूरदाणीसारखा केला आहे. निरांजन बनवलेली आहे. निरांजन अ, देताना तेलवात पण दिलेली आहे वात. आणि निरांजन जेव्हा आपण सुवर्णदीपमध्ये ठेवतो आणि तेलवात ठेवतो, कापूरदाणी आणि दिस is a evaporate. आणि संध्याकाळी सहा आणि नऊच्या मध्ये किंवा संध्याकाळी जेव्हा आपण सुवर्णदीप घरी लावतो तर डेफिनेटली आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आलेली असते. भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत ती पोचलेली आहे आणि त्यामुळे जेवढे आपले भारतामध्ये सुवर्णदीप फॅमिली आहेत त्यांना सुद्धा आम्ही आमच्याकडनं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी या सुवर्णदीपवर खूप विश्वास ठेवला आणि नक्की सुवर्णदीप त्यांच्या घरामध्ये प्रज्वलित होऊन त्यांच्या घरात सुख आणि समृद्धी येत असेल. आणि एक धन्यवाद.